आम आदमी पक्षानं हंजुनी येथे भूमिगत केबल टाकण्याच्या कामात चौकशीची मागणी केली आहे भूमिगत केबल टाकण्यात घोटाळा झाल्याचा आरोप करत कामाच्या दर्जाबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केला स्विच गियर लोड ब्रेक आयसोलेटर डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर ह्यो जितक्या चार असतात वस्तू तेंका गव्हर्नमेंटाचे स्पेसिफिकेशन असा साइज ऑफ कॉपर अर्थ बस बार शुड बी हंड्रेड एंड फाइव स्क्वेर कॉपर हा जो आणि जर जी आई वा जीआय सेव्हन्टी फायम इतके मोठे सेव्हन्टी फाय टुवे अकरा हजार वर्टाची वीज लीक जाता बॉडीन त्याच्या जा, तर हे दोन्ही पट्टी जे असा ते विस्टँड करतात सांभाळून घेता म्हणजे एक हजार किलोच लोट जर तर एक पाय पाचशे आणि एक पाय पाचशे घेऊन जाम एमची पट्टी घातली पंचवीस एम एम ची पट्टी कशीच घेऊची जेना जाली, जो जो जे फॉल्ट झाली ते पहिली फेल झाले हे आमचं प्रश्न नंबर फोर हट्टीचं जे पैसे पे केलेले असा ते खं गेले आणि ते पातळ जे घातलं आणि त्यांचा जो डिफरन्स असा पेमेंटाचो तो खाय घे अर्थिंगाचे पैसे खेल हो प्रश्न त्याचे उपरांत सगळ्यात इम्पॉर्टंट असता जेव्हा हाय टेन्शन केबल असता अकरा हजार वॉल् तेत्तीस हजार वॉल् ते एक मार्कर असता दाखवून ह्या जमनीत ह्या भुयेन एका मिटरचे केबल असा त्याचा कसं असता सशे एम एम तर जमनीच्या वर चारशे एम एम असतात म्हणजे टोटल हायट किती आली एक मिटर म्हणजे तुमचा कॅमेरा स्टँड असा तितको म्हणजे तो इतकं भतूर असा चारशे केम एम दिसतो पण हे बेस्ट शिमिटीचे त्याला लावून सकल सिमेंट लावून ते भेटत काय घालू ना जर ते शिमिटीकडून उखलून घेऊन वत्रा हो आणि जेसीबी हा मारता तर आमचा ब्लॅक आवट निश्चित असा आणि जेसीबी वाला सुद्धा ते जे प्राणं जे ते धोक्यात पडतात हे इतकं इम्पॉर्टंट असा आणि केबल बँड मारता थं सुद्धा ते इंडिकेशन घेऊन बँड आणि डिस्टन्स मेनशन केला शंभर शंभर मीटरचे असू हे मार्कर रूट मार्कर जे म्हणतात ते शंभर शंभर मिटरचे असूक ते सुद्धा स्पेसिफायड झालं अँड अलॉंग द लेंथ ऑफ द केबल सो माझे हे जे जे रिसर्च असा त्याचे हेतू एकूच असा आमचे गोयचे लोकांची सेफ्टी आणि आमचे आमच्याकडे जे छळ झाला तो माझो डिमांड असा पॉवर कडे आणि डॉक्टर प्रमोद की हे विजिलन्स डिफेक्ट्स असा असं रेक्टीफाय करच ना जे वर्ष आसा, ते तो परिणाम मेटलो आताच तुम्ही पैत अंजुना हो केबल फेल झाला तो केबल फेल झालं किंवा जलो रिजन असा केबलाचं लाइफ असता पन्नास वर्ष जर कॉलिगॅब असा रेप्युटेड असा दांडा पूर्वी हाडणं मला खबर ना कसले आसा। ते कसले असा आणि ते कितले टाइम घेतले त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ शकता रिक्वेस्ट करत जसे सलमान खान जो इलेक्ट्रिकल इंजिनियर त्यांनी जो पॉईंट आउट केलो आमच्या गोयात जे इलेक्ट्रिकल इंजिनियर असतात त्या सगळ्यांनी हे ड्रॉइंग पोवचे हो दीड मिटर खड्डो मारून त्याचे इलेक्ट्रिकल केबल जो तुम्ही रस्त्यावर सेंटर सरावडे त्याच्यावर ब्रिज द हे सगळ्यांनी पोवचे आणि ते कंपनी खची यूज करता ते पोवचे कंपनीचे नाव पोलीकॅब आणि कसल्या कसल्या कंपनी सांगल्या दुसऱ्या हड्ड्यावर हा घातल्या डायनामीक कंपनी खची जो वाईट परिणाम असा जे उदिक लिकेज मातली ते कोणाला आमकडे इलेक्ट्रिकल इंजिनी मागता की ते पळचे गोयंत रेकनांच्या खात रे खे हे रेव मेळना कितें घालता ते गाजितल्यानंतर रेव ते फक्त एस केबल ओढतात हे करतले ही जी डायनमिक केबल आसा ती एक राजस्थानी कंपनी व कॉन्ट्रेक्टर जो काम तोय राजस्थानच सो हे राजस्थाना बरोबर इतकी दोस्ती किया मिनिस्टर कितें मैत्री असा काय हे पावर मिनिस्टर सुदीन ढवळकर मुद्दम उघड करचे तुमच्या राजस्थानी कनेक्शन असा काय तिसरं जो प्रॉब्लेम असा तो ओब्विसली कॉलिटी जे सलमान खान सारखे आम आदमी समोर दिसता की बाबा टेन्डरांबची रेट कोट केली आणि तो केवल केबल डायनामिकाच ते जेई आणि ए किऱ्याक कळना म्हणजे त्या लेव्हलला तरी सुद्धा परत भ्रष्टाचार त्यांना सांगितलं असं ते थळ वचून चेक सुद्धा केला ती सुद्धा कारण खबर ना सायनी मारतात त्यांचे पर्सन किरे येवपाचे असा पावता वयर किरे पावपाचे असा ते पावता सगळे ऑफिसर बसून काम जाता जमनीर गोयकाराच्या हड्ड्यात किरे मारला ते कोणाक खबर नसता सो हे खूपशे इशूज असा पब्लिक सेफ्टी तर आसाच किरे गो विजाचो इशू हाय टेंशन केबल म्हणजे इतल्या हजारांनी वोल्ट

तो कोणाला लाईन्समॅन जीव परत गेला ना म्हणून देवाची कृपा म्हणपाची पण हा खाती तुमच्या भ्रष्टाचारा खात गोयकारचा जीव वाचपूक लागला हे बंद जमचा तर सांगा म्हणजे इतक्या लेवलाचे भारतीय जनता पार्टीचा भ्रष्टाचार चालला व कॉन्ट्रॅक्ट जो एका गोयकारक मिळू शकतालो जर ताणे सारखे कोटेशन दिले गोयकारा जर एका गोयकार कॉन्ट्रेक्टर सांगितले नायनामिकचं कोटेशन ताजे हातांचे ताज्या हातांच्या पोटात घोट मारली गोयकारांना धोक्यात घालात आणि केबल भयल्याच कॉन्ट्रेक्टरांनी केबलिट करून दिलो असा सो हा मागता सगळे आमचे पत्रकार भाऊां मुद्दम तुम्ही पॉवर मिनिस्टर बाब सुदीन ढवळीकरांचे प्रश्न विचारात त्यांची उतरं आम्हाला ऐकून जाय अंतचा उत्तरा जर सारखी आले ना जर मी टेक द नेक्स्ट स्टेप जसे बाप सुनिलाने सांगितलं यू विल गो फॉर विजिलन्स इंक्वायरी आणि जायचं कोर्टांस सुद्धा होते ओके पण मी की बाप तुम्ही जे असं म्हटलं की हांगा भ्रष्टाचार जाता ज्यांना केबल ले करता ज्या कि काम करता यतून भ्रष्टाचार जाता सो डिपार्टमेंट ने इंजिनियर म्हणून कोणतरी अपॉइंट केले अस हे इंजिनियर्स सो हे इंजिनियरांचे काम असता ते कोपाचे सो ते इंजिनियर किले करतात करेक्ट आणि त्याचाच म्हणजे की सगळ्या लेव्हलाचे भ्रष्टाचार चलिल्ला असा मिनिस्टर लेवलाचे कॉन्ट्रॅक्टर लेवलाचे आणि इंजिनियर लेवल इंजिनिअरचे काम असं म्हटले जसे व जो जे काम आज सलमान खान केला ते खरं म्हणाले जे जेई आणि एईन करू जेई म्हणाटीर हो टेंडर डॉक्युमेंट पण बरं व्हायरिचं ब्रँड कितलो कितल्या किती तो वायर घालला असता

इसको पास करने का आणि अमक्या कोट्यासों टेंडर असता ते कितले परसेंट कोणा कड़ेवाता ते आप सुबीन दर्वेकरा नमका समझे